एस टी स्टँडवर आंदोलन करणारा, एस टी स्टँड धुणारा, झाडू मारणारा आणि तिथून कुठेतरी वर्तमानपत्राच्या चौकटीत आपलं नाव छापून येत आहे का, हे याच्यासाठी धडपडणारा एक कार्यकर्ता गिरीश भाऊंनी उचलला, भारतीय जनता पार्टीने उचलला आणि त्यांच्यातला स्पार्क बघितला, त्यांना संधी दिली. असं असतं की सातत्यानं आपल्याला पदं मिळत जात आहेत आणि आपण आत्ता इथं बघितलं की आमची संघटना काय आहे. आमच्या आत्ताचे उमेदवार आदरणीय स्मिताताई या याचं अतिशय उत्तम उदाहरण आहे की संयम बाळगला तर भारतीय जनता पार्टी कसं भरभरून देते. आता घेणाऱ्याची झोळीच फाटलेली असेल त्याला आम्ही काही करू शकत नाही. आमचं शीर्षस्थ नेतृत्व आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या बाबतीत काय प्रकार घडला होता आपल्याला माहिती आहे, पण आज ते भारतीय जनता पक्षाचं शीर्षस्थ नेतृत्व आहे, ते आमचं राज्याचं सर्वोच्च नेतृत्व आहे, ते राज्याचं नेतृत्व करतायत. ही भाजप आहे, हा भारतीय जनता पक्ष आहे. पण तुम्हाला थोडी वाट बघायची सवय जर नसेल, थोडी कळ काढायची सवय जर नसेल, आणि माझं प्रति आव्हान आहे की नेमक्या अशा काय तक्रारी झाल्या होत्या त्या जाहीरपणे उन्मेष पाटलांनी सांगितलं पाहिजे. गिरीश भाऊ तेवढे प्रगल्भ नेते आहेत, भाऊ बोलले नाहीत, याचा अर्थ त्यांनी गिरीश महाजन यांच्यासारख्या उत्तुंग व्यक्तिमत्वाच्या नेत्यावरती टीका करायची. कसं आहे, खानदेशची जनता इतक्या लवकर उपकाराला उतराई होणारी नाही आहे. लोकांना देखील याचं वाईट वाटेल, लोक व्यथित होतील. सगळं तुम्हाला मिळतंय आणि एक दिवस तुम्हाला सांगितलं पक्षाने थोडी वाट बघा तर सगळं लाथाडून निघून जायचं, याला खानदेशची जनता उत्तर देईल असं मला वाटतं.